भगवान सोनार हे सलामीचे फलंदाज
वेदांत बागडे.
आणि वेदांत बागडे हे नॉन स्ट्रायकर एंडला आहेत. आपले बाप आणि पोरगा दोघे आता क्रीजवर असतील. नरेश बागडे आणि त्यांचे सुपुत्र युवा बागडे. आपण या अगोदर बघितलंय की शेखर पाटील सर आणि त्यांचा मुलगा सुद्धा या सामन्यात खेळतोय. सकाळी आबा मकासरे आणि अभिषेक मकासरे दोघी बाप लेक खेळले फॅमिली लीग. आणि हा चमत्कार फक्त पत्रकार प्रीमियर लीग मध्ये होऊ शकतो की बाप आणि मुलगा एकाच संघात खेळताय. वा छान, सुंदर असा हा फटका क्षेत्ररक्षक याच्या मागे. वेदांत बागडे आणि नरेश बागडे पिता आणि सुपुत्र, बाप से बेटा सवाई. पॉइंटच्या दिशेनं प्रदीप गायके यांचा टुकू टुकू गुडगुडू क्षेत्ररक्षण. एक झुंजार पत्रकार म्हणून प्रदीप गायके यांची पंचकृषीमध्ये ओळख आहे. लहानपणी यामिनी सुद्धा अशीच दिसायची. उन्हातानामुळे फरक पडलाय थोडा. गेंद बाउंड्री लाइन की तरफ, डीप फाइन लेग पर चार रन. एक नंबर. सागर भाऊ पडा, डायव मारा. तर आता मात्र सन्मान ताव द्या भाऊ एकदा किरण भाऊ. हम्म एक नंबर. वा अरे वा, कडक shot, welcome hit after long time, it's a boundary. फंटा. बाकीचे लोक बॅटिंगसाठी तगमग करताना. It's a boundary. Anil Dada Patil यांच्या शुभेच्छा फलकाच्या दिशेनं फुलटा चेंडू आणि हा जबरदस्त असा फटका आयफोन वालाच्या दिशेनं चार रन. चौकार की षटकार.